कच्च्या केळीच्या कापाची ही रेसिपी आहे, बाळंतिणीसाठी खूप खास आहे आणि आजारी पेशंटसाठी सुद्धा ही चालेल. हेल्दी आहे, टेस्टी आहे आणि मी ही रेसिपी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आज आपण बाळंतीणी स्पेशल रेसिपीमध्ये बनवणार आहेत केळीचे काप. बघा, अशा ही केळी घ्यायची आहेत, कच्ची केळी, आणि अशा पद्धतीने ह्याची असे कापा करून घ्यायचे. एक अर्धा केळाचं मी दाखवलं तुम्हाला. आता मी अशा पद्धतीने सगळे कापा करून घेते आणि मग अजून त्यामध्ये काय काय घालायचे ते आपण पुढे पाहूया. बघा, ह्या कापा मी स्वच्छ धुवून घेतल्या. आता ह्यामध्ये घालायचे आलं लसणाची पेस्ट, काळी मिरी, धनेपूड, मीठ, हळद आणि जिरेपूड हे सगळं ह्यामध्ये घालून घ्यायचंय. बाळंतिणीला मसाल्याचा वापर करायचा नाही. आणि आता हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करायचंय आणि तुपावर आपल्याला हे तळून घ्यायचंय. तूप ज्यांना आवडत नसेल, बाळंतिणी काही मुली कंटाळतात, त्यांना मग थोडंसं सनफ्लावरचं तेल घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता, किंवा तुम्ही हल्लीच्या मुलींना बटर खूप आवडतं तर बटरवर तुम्ही ह्या फ्राय करू शकता. अशा छान अशा थोड्या वेळ 5-10 मिनिट अशा मॅरिनेट ठेवायच्या करायला. आणि मिठाचा वापर बाळंतिणीसाठी खूप कमी करावा. आता मिक्स झालेलं आहे आणि आता ह्या मॅरिनेट झालेल्या आहे, ह्याला दुसरं काहीच लावायचं नाही, अशाच आपल्याला तळायच्या आहेत. मंडळी, पॅन ठेवलेला आहे कापा तळण्यासाठी केळीच्या, कच्च्या केळीच्या, आणि ह्यामध्ये मी अर्धा चमचा तूप घालून घेतलेला आहे. जास्त तूप घातलेलं नाही बघा, अर्धा चमचा जो टेबल स्पून होतो तो अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. आणि मस्त बघा केळीच्या कापा ह्या मॅरिनेट झालेल्या आहेत. आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला पीठ आवडत असेल तांदळाचं तुम्ही लावू शकता, पण पीठ न लावता सुद्धा अशाही छान लागतात. त्या बघा तुम्ही पुढे कशा छान तळल्या जातात. तूप गरम झालेलं आहे. आता ह्यावर आपण ह्या एक एक करून अशा केळीच्या कापा घालून घेऊया. आणि बाळंतिणीला पण एक वेगवेगळ्या व्हरायटीज मिळतात, अशा पद्धतीने तुम्ही करून दिलं वरण, किनवा राईस किंवा तांदळाची भाकरी, साधा भातही दिला तरी एक 10-15 दिवसांनी साधा भात आपला दिला तरी चालतो. 8-10 दिवस नाही द्यायचा, चपाती किंवा भाकरच द्यायची. आणि सोबत ह्या अशा काप, टॅमॅटोच्या काप, ह्याच्या काप, मी सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटी दाखवणार आहे. किती तुम्ही व्हरायटी बाळंतिणीसाठी बनवू शकता. लगेच शिजण्यासाठी म्हणून थोडं वेळ असं एक 5 मिनिट असं प्लेट ठेवायची, म्हणजे लगेच केळं शिजलं जातं. आता आपण ह्या पलटून घेऊया. झाकण काढलं आणि बघा कसे छान कुरकुरीत होतात. छान, पिठाची गरज नाही. पीठ लावल्यावर ना मग आपल्याला जो आपण मसाला जो काळी मिर पूड वगैरे लावली ना त्याची खाण्याची मजाच निघून जाते मग पीठ लावल्यावर, म्हणून पीठ न लावलं. बघा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता, पण असं थोड्या व्हरायटीज दिल्या ना मुलींना, बाळंतिणीला, तर त्याही खुश होऊन जातात. नाहीतर ते तेच तेच कंटाळा येतो खायला.
आता पलटून घ्यायचं आणि परत एकदा झाकण ठेवायचं, म्हणजे दोन्ही साईडला व्यवस्थित शिजलं जाईल. एक 5 मिनिटात केळं शिजलं जातं. बघा मंडळी, लगेच अगदी 5 मिनिटात केळ्याच्या कापा तयार झाल्या आहेत बघा, लगेच शिजलेल्या आहेत बघा. आता मी ह्या काढून घेते आणि दुसऱ्या सगळ्या मी तळून घेते. बघा मंडळी, केळीच्या कापा तयार झालेल्या आहेत. खूप सुंदर पद्धतीने आणि खूप सुंदर बनलेल्या आहेत, छान बनलेल्या आहेत, टेस्टी बनलेल्या आहेत, हेल्दी बनलेल्या आहेत. बाळंतिणीसाठी किंवा आजारी माणसासाठी किंवा सर्जरीवाल्या पेशंटसाठी ही सगळ्यांसाठी एकच रेसिपी आहे आणि healthyrecipe आहे. आणि बघा, ह्याच्यात कुठल्याच मसाल्याचा वापर केलेला नाही, तरी सुद्धा त्या टेस्टी झालेल्या आहेत. बाळ बाळंतिणीला खूप उपयोगी आहेत. आईला दूध छान पद्धतीने छान प्रकारे येतं अशा पद्धतीने. आणि असं हेल्दी व्हरायटीज असे दिल्या तर आई आणि की बाळंतीण पण खायला कंटाळा करत नाही आणि टेस्ट पण चांगली लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून देऊ शकता. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला अजून अशा काही व्हरायटीज बघायच्या असतील तर मला तशा पद्धतीने कमेंट्स करा की आम्हाला ह्या रेसिपीज बाळंतिणीसाठी चालतील का, तर नक्की मी तुम्हाला सजेस्ट करेल की कशा बनवायच्या असतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.